Mukesh Dhirubhai Ambani हे भारतातील तेराव्या क्रमांकाचे श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांचा मुलगा Anant Ambani आणि radhika merchant यांचे तीन दिवसीय pre wedding आजपासून jamnagarमध्ये सुरू झाले आहे. गेल्या वर्षी त्यांचा साखरपुडा झाला होता. त्यानंतर त्यांनी आता jamnagarमध्ये pre wedding आयोजित केले आहे. मुंबईमध्ये त्यांचा विवाह सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याआधी अंबानींनी jamnagarमधील reliance टाउनशिपजवळील जोगडवाडा गावामध्ये राहणाऱ्या साठ हजार जणांना अन्नदान केले आहे. Mukesh Ambani यांचे कुटुंब नेहमीच कार्यक्रमाप्रसंगी अन्नदान करतात. Anant Ambani आणि राधिका अंबानी हे त्यांच्या नवीन आयुष्याला सुरुवात करत आहेत. ही नवीन सुरुवात करताना आशीर्वाद महत्त्वाचा असतो. त्यामुळे अंबानी कुटुंबाने pre वेडिंगची सुरुवात अन्नदानाने केली आहे. हिंदू धर्मामध्ये अन्नदानाला विशेष महत्त्व आहे. अन्नदान हे श्रेष्ठ दान असे म्हटले जाते. लोकांना अन्नदान केल्यानंतर त्यांच्या अंतःकरणातून निघणाऱ्या प्रार्थना आणि आशीर्वाद जीवनातील संकटांपासून वाचवण्यास मदत करतात. News bureau Suruchi Kadam, Time Maharashtra.